श्रावण मासी उतरे खाली शुभ्र हुनाचे कोवळे झरे. लगबग भारी शेळ्यांची ती बेंबे करती उगा मेंढरे. वाऱ्यावरती खळखळती पाझरती राणी नितळ कातळे. रानवाट एकटी निघाली पिंगा घाले अबलख वारा. माथ्यावरती पडे ऊन तिथे चालू लागे मेघ सावल्या. टपटप पडती थेंब श्रावणी रिमझिम रिमझिम पानो पाणी. प्रीतीच्या ओठावर येई सखयासाठी सुरेल गाणी. पिके डोलती नादात आणि क्षीळ कुरणी हेलकावती. पिके डोलती नादात आणि क्षीळ कुरणी हेलकावती. पांगला पसारा मेघांचा गवळण कोणी पहाडात ती. हिवरावरती भृंग जांभळे दिसे दाटली मोहक राणी. केळीच्या राईत सांडली स्वप्न कवडसे पानोपानी. हिरवी चोळी केस मोकळे घागर भरली काखेत तिच्या. आडावरती जरा दुपारी थांबल्या सरी पैंजणात त्या. झेलती सरी रान कर्दळी जणू ओली ती हिरवी माया. झेलती सरी रान कर्दळी जणू ओली ती हिरवी माया. गुराखी नदी काठी त्याचा सूर कसा आज निघे विरह्या. तुडुंब भरले ओढे नाले गात निघाले गान बावरे. तुडुंब भरले ओढे नाले गात निघाले गान बावरे. थाटात बसे येऊन कुरणी शुभ्र पांढरे उडता बगळे. गार गारवा ऋतू हिरवा माळावरती सूर बरवा निघे. गार गारवा ऋतू हिरवा माळावरती सूर बरवा निघे. सरिते काठी निघाली सखी उमटे पाऊल खुणा मागे. सरिते काठी निघाली सखी उमटे पाऊल खुणा मागे. Thank you.
धन्यवाद सर. यानंतर प्रवीण पवार, त्यानंतर गजेंद्र ढवळापुरीकर सर यांना विनंती करेन, कृपया आपली.
हॅलो सर, सर.
हो ना, हो ना.
माझं नाव राणा दौडे.
ओके.